नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया आनंदाची बातमी, या कार्यकाळात निवृत्त झालेल्या पेन्शनधारकांची पेन्शन वाढणार, पेन्शनधारकांचे हक्क बहाल. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दिल्ली उच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण निर्णय दिला, ज्यामध्ये केंद्र सरकारचा अठरा अकरा दोन हजार नऊचा आदेश बेकायदेशीर घोषित करण्यात आला. या आदेशान्वये आधीपासून सेवानिवृत्त नागरी निवृत्त वेतनधारकांना निवृत्तीवेतन सुधारणेचा लाभ मिळत नव्हता, तर नव्याने निवृत्त झालेल्या निवृत्तीवेतनधारकांना हा लाभ मिळत असे. उच्च न्यायालयाने म्हटले आहे की सर्व निवृत्तीवेतनधारक निवृत्त झाले तरी त्यांना समान लाभ मिळावेत. वीस मार्च दोन हजार चोवीस नंतर दिल्ली उच्च न्यायालयाने पेन्शनधारकांच्या हितासाठी ऐतिहासिक निर्णय दिला. अठरा अकरा दोन हजार नऊ रोजी केंद्र सरकारचा आदेश रद्द केला. हा आदेश आधीच सेवानिवृत्त नागरी पेन्शनधारकांच्या निवृत्तीवेतन सुधारणांना लागू होत नाही. हायकोर्टाने हा आदेश बेकायदेशीर ठरवला आणि सर्व निवृत्तीवेतनधारकांना समान लाभ मिळावेत, मग ते निवृत्त झाले तरी चालेल असे म्हटले आहे. दिल्ली उच्च न्यायालयाचा निर्णय. दिल्ली उच्च न्यायालयाने आपल्या निर्णयात म्हटले आहे की केंद्र सरकारचे अठरा अकरा दोन हजार नऊचे मेमोरँडम पूर्णपणे बेकायदेशीर आहे. हा निर्णय श्री एस पी एस वन्स आणि श्री डी एस प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने स्थापित केलेल्या कायदेशीर उदाहरणांशी विरोधाभासाच्या आधारावर नकार दिला गेला. सर्व निवृत्ती वेतनधारकांना समान निवृत्ती वेतन मिळावे असे सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वीच सांगितले होते. दिनांक अठरा बा अकरा दोन हजार नऊच्या परिपत्रकाबाबत वाद. सर्वोच्च न्यायालयाने नऊ नऊ दोन हजार आठ रोजी एक निवाडा दिला होता की समान पदावरून निवृत्त होणाऱ्या पेन्शनधारकांना समान पेन्शन मिळायला हवी. परंतु केंद्र सरकारने अठरा अकरा दोन हजार नऊ रोजी एक परिपत्रक जारी केले की हा लाभ केवळ संरक्षण निवृत्ती वेतनधारकांना लागू असेल, नागरी पेन्शनधारकांना नाही. निवृत्ती वेतनधारकांची नाराजी आणि उच्च न्यायालयात याचिका. केंद्र सरकारने या आदेशामुळे नागरी पेन्शनधारकांमध्ये नाराजी पसरली आहे. या आदेशाविरोधात त्यांनी दिल्ली उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. उच्च न्यायालयाने या प्रकरणाच्या प्रदीर्घ सुनावणीनंतर हा आदेश बेकायदेशीर असल्याचा निकाल देता तो रद्द केला. भारतीय पेन्शनर समाजाची मागणी. उच्च न्यायालयाच्या या निर्णयानंतर इंडियन पेन्शनर्स सोसायटीने केंद्र सरकारकडे दिल्ली उच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन करावे आणि दोन हजार सहा पूर्वीच्या सर्व निवृत्ती वेतनधारकांच्या निवृत्तीवेतन सुधारणेचे आदेश तातडीने लागू करावेत अशी मागणी केलेली आहे. निर्णयाचे महत्त्व.
हा निर्णय केवळ न्यायालयाचाच किंवा न्यायाचाच नाही, तर देशसेवा करणाऱ्या समर्पित पेन्शनधारकांच्या कायदेशीर हक्काची पूर्तता करणारा आहे. या निर्णयामुळे हजारो पेन्शनधारकांना आर्थिक सुरक्षा मिळणार असून ते सन्मानाने आपले जीवन जगू शकणार आहेत. दिल्ली उच्च न्यायालयाचा हा निर्णय पेन्शनधारकांसाठी महत्त्वाचा विजय आहे. सर्व पेन्शनधारकांना समान हक्क आणि लाभ मिळायला हवेत याची सरकारला आठवण करून देण्याचे काम करते. केंद्र सरकार या आदेशाचे पालन करेल आणि सर्व पेन्शनधारकांना समान पेन्शन लाभ सुनिश्चित करेल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.